होती प्रजा, कारण सिंहासनावरती होता माझा शिवराजा. ओ काशी की कला जाती थी, मथुरा में मस्जिद होती थी, एक शिवाजी ना होता तो सबकी सुल्तान होती थी. राष्ट्रमाता राष्ट्रमाता जिजाऊ मातेने जगदंबा भवानी मातेच्या पुढे गेली, आराधना केली. हे माते, हे जगदंबे, पूर्ण कदंबे, देह तुझा अर्पिला म्हणून मी या फुलवरा बांधिला. तुला जर माझ्या पोटी जर बाळ जन्माला घालायचं असेल तर हिंदूची अस्मिता जागृत करणारा, सर्वांना भगव्या ध्वजाखाली एकत्रित आणणारा असा बाळ माझ्या पोटी जन्माला घाल ग, असा बाळ माझ्या पोटी जन्माला घाल. तसाच राजा पोटी जन्माला आला. कसा आला? हम्म किंमत केली दुधाची आई तुझ्या जिजाग, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माताचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माताचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माताचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माताचा. अरे किंमत केली राष्ट्रमाता जिजाऊच्या दुधात. असा राजा, असा मुलगा असावा. कसा मुलगा पाहिजे? अरे जननी जणे सो भक्त जणे दाता या शूर नाही तो माता वांज भली क्यों खोये अपनानो. मुलगा पाहिजे छत्रपती शिवरायांसारखा जाणता राजा. मुलगा पाहिजे सात्विक वारकरी मुलगा पाहिजे. तो लाडका राजा जन्माला येण्यासाठी माझ्या मातेनं काय केलं? कथा ऐकली, पुराण श्रवण केली, अनेक ग्रंथांचं वाचन केलं, शूरवीरांचे चरित्र वाचले. त्यावेळेला कुठं असा जाणता राजा जन्माला आला. राजे अनेक झाले असतील, पण एकच राजा या भूमीवरती होऊन गेला. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. अनेक राजे झाले असतील, पण त्या राजांपेक्षा पत्त्यातले राजे बरे. हम्म, ऐका, याला राजा म्हणतात. एक जगामध्ये राजा झाला मर्यादा पुरुषोत्तम, तो राजा प्रभू रामचंद्र. अनेक राजे झाले असतील, पण माझ्या राजाचा इतिहास बघा. अरे धर्म कीर्तन माझ्या राजाच्या मुळे आहे. तुमच्या दारामध्ये तुळस नसती, कंपाळाला कुंकू नसतं. झालंय आपलं कीर्तन. दोन मिनिटामध्ये मला थांबायचंय. दोन मिनिटामध्ये माझ्या राजाचं कौतुक मला धर्म कीर्तना म्हणून सादर करायचं आहे. का? अरे कंपाळावरती कुंकू, दारामध्ये तुळस जर कधी सलामत असेल, या देवळातला देव सलामत असेल, तरी उपकार माझ्या राजाचे आहे. तेहतीस कोटी देवांचे तेहतीस कोटी मंदिर आहे, पण एकही मंदिर नसताना सर्वांच्या हृदयामध्ये मंदिर करून ठेवणारा एकमेव राजा असेल ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. कसा होता माझा राजा? ऐकना दादा.
हे माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा. देखो रे देखो दुश्मनों का, देखो रे देखो दुश्मनों, बजाया उसने बाजा, अरे बजाया उसने बाजा. माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा, माझी जाऊने दिया में सुंदर शिवाजी राजा. अरे आपल्याला बसण्यासाठी अधिकार प्राप्त करून दिला माझ्या राजांना. तुम्हाला आपल्याला बसता आलं नसतं, आपल्याला परवानगी घ्यावी लागली असती. हुजूर, हम थोड़ा सा संकीर्तन श्रवण करना चाहते, कीर्तन श्रवण करना चाहते हैं. अविनाश जी महाराज के मुखारविंद से हम कथा श्रवण करना चाहते, भागवत कथा श्रवण करना चाहते. परवानगी मिलेगी? नहीं मिलेगी, नहीं मिलेगी. बाबा हरिपाठ करना चाहते, परवानगी मिलेगी? नहीं मिलेगी. बाबा अरे आपल्याला परवानगी मिळाली नसती, आपण किती विनंती केली असती, हुजूर हम भगवान का चिंतन करना चाहते, परवानगी मिलेगी? नहीं मिलेगी, लेकिन नमाज पढ़ने के लिए परवानगी मिलेगी. हे उपकार माझ्या राजाचे आहे. तुमचं नाव असतं का हो दादा? नसतं. प्रत्येकाचं नाव वेगवेगळं. हो. माझ्या माऊलीचं नाव, माझ्या जनाबाईचं नाव, माझ्या मीराबाईचं नाव कोणाला मिळालं नसतं. हे उपकार फक्त राजाचे आहे. हो. हे सुभेदाराची ग सुन, तिला दिला मान सन्मान. सुभेदाराची सुन, सुभेदाराची सून आणली होती मावळ्याने. सुभेदाराची, कल्याणचा सुभेदार, त्याची एकुलती एक मुलगी दिसायला रूपवती. मावळ्यांनी पालखीमध्ये आणली छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी. राजांना नजराणा आणला, आवाज दिला, राजा राजा, अहो तुमच्यासाठी नजराणा आणलाय मालक. काय नजराणा? माझा राजा, माझा या महाराष्ट्राचा लाडका राजा त्या पालखीच्या जोड गेला. जिजाऊचा शूरवीर पुत्र त्या पालखीच्या जोड गेला.
कुठं आहे नजराणा? पालखीचा पडदा बाजूला केला तर त्या मातेचं रूप बघितलं. त्यावेळेला माझ्या राजाच्या मुखातून शब्द एकच आला बाहेर, माते तू किती स्वरूपवान आहे का, किती स्वरूपवान आहे, किती तेज तुझ्या चेहऱ्यावरती आहे, अगं किती स्वरूपवान आहे, तुझ्या पोटी जर मी जन्म घेतला असता तर मी किती स्वरूपवान असतो,
बाळाची तळपत होत तिच्या रूपात ऊन.
अगं किती स्वरूपवान असतो मी. अरे मावळ्याला सांगितलं, मावळ्यांनो जा हिच्या घरी घेऊन जा हिला. माई म्हटलं, सन्मान केला, सन्मान केला आणि तिला सुखरूप तिच्या घरी पाठवलं. हे उपकार हे सुभेदाराचे ग सुन, तिला दिला मान सन्मान,
सुभेदाराचे सुन तिला दिला मान सन्मान.
असा न्यायी राजा होणार नाही पुन्हा ग,
अशा माया राजा होणार नाही पुन्हा.
अग अग किंमत केली देशाची अवघ्या ग, अग अग किंमत केली देशाची अवघ्या ग. झाला महाराष्ट्राचा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा.
झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा.
आणि कसं रूप होतं ऐका, कसं रूप होतं आमच्या महाराजांनी म्हटलं. बोला बोला.
ए एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
जय जय ज्ञानेश्वर माऊली, नारायण माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.